व्हॅलेंटिना इंडस्ट्रीज लिमिटेडच्या हार्ट केअर सेंटर आणि स्किन केअर सेंटरचा शुभारंभ. व्हॅलेंटिना इंडस्ट्रीज लिमिटेडतर्फे व्हॅलेंटिना हार्ट केअर सेंटर आणि Valentina Skin Hair and Laser Centre यांचे भव्य उद्घाटन 19 ऑक्टोबर 2025 रोजी सिंहगड रोडवरील मोंटेरोसा इमारतीत झाले. अत्याधुनिक यंत्रणा, विना शस्त्रक्रिया उपचार आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनासह हृदयविकार, त्वचा आणि केसांसाठी जागतिक दर्जाच्या आरोग्य सेवा उपलब्ध करून देणे हे या उपक्रमाचे उद्दिष्ट असल्याचे आयोजकांनी सांगितले. या कार्यक्रमाला बॉलिवूड अभिनेता अमन वर्मा प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तसेच अभिनेता सुनील गोडबोले, नम्रता पोटे, अभिनेत्री सारा मोतीवाल आणि पौलोमी निंबाळकर यांची विशेष उपस्थिती लाभली. समारंभाला व्हॅलेंटिना इंडस्ट्रीज लिमिटेडचे CMD Santosh Bandal, Sandeep Pawar आणि ज्ञानेश्वर चोरघे यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले. नवीन सेंटरच्या माध्यमातून अधिक रुग्णसेवा, आधुनिक उपचार पद्धती आणि सर्वसामान्यांपर्यंत दर्जेदार आरोग्य सोयी पोहोचवण्याचा संकल्प यावेळी घेण्यात आला.
इस तरह के इंस्टीट्यूट्स और सर्जरी के जो जगह हैं, वो जितनी ज़्यादा खोली जाए उतना बेहतर होगा. सबसे बड़ी बात यह है कि जितना कुछ मैंने यहाँ जाना है, it is very very cost effective. I think normally एक हार्ट सर्जरी के लिए 7.5-8 लाख या उससे ज़्यादा कीमत की सर्जरी होती है, एंड यहाँ पे मुझे बताया गया है कि तकरीबन 1 से 1.5 लाख रुपया, 1.5 लाख रुपए तक से सारी चीज़ें यहाँ पे हो सकती हैं.
कम में इलाज होता है.
सो कम इलाज होता है डेफिनेटली. और जाहिर सी बात है कि अगर इस तरह की इंस्टीट्यूट्स और सर्जरी की जगह अगर खुलती हैं तो जितने भी लोग हैं उनके लिए फ़ायदेमंद है. एक तो वो लोग जो फाइनेंशियली इतने ज़्यादा स्ट्रांग नहीं हैं, और ये भी बताया गया है कि जिन लोगों की उम्र एक तरह से निकल आई है उनके लिए ये जगह ज़्यादा महत्वपूर्ण इसलिए है क्योंकि most of the places doctors surgery के लिए मना कर देते हैं क्योंकि एज हो चुकी है. सो यहाँ पे वो लोग जिनकी उम्र ज़्यादा है वो भी आके अपना ट्रीटमेंट एक तरह से करा सकते हैं. So I would recommend that it's a wonderful place to come and कम पैसों में भी आपका काम अच्छा और बेहतरीन हो जाएगा.
तर आज या ठिकाणी व्हॅलेंटिना हार्ट केअर सेंटरचं आणि स्किन केअर सेंटरचं या ठिकाणी ओपनिंग झालंय. आमच्याकडून पाहुणे म्हणून आम्ही यांना आमंत्रित केलं होतं, अमन वर्माजी आणि सुनील गोडबोले सर. तर त्याचसोबत इतर पण मान्यवर भरपूर संख्येने या ठिकाणी आलेत. त्यांचं सर्वांचं या ठिकाणी खूप असं म्हणजे अभिनंदन.
तर सांगू इच्छितो की हे जे काही पुणे शहरामध्ये हार्ट केअर सेंटर चालू झाले, तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की बिना ऑपरेशन, कुठलीही चिरफाड न करता, केवळ काही वेगळ्या अशा थेरपीज देऊन आमचे डॉक्टर विक्रांत लाटे सर आणि डॉक्टर प्रीतम शहाणे सर या ठिकाणी त्या याचं मरीज, काय म्हणतो आपण, पेशंटची, रुग्णाची, हा ते हिंदीमुळे सगळा प्रॉब्लेम, ते पेशंटची या ठिकाणी ते काळजी घेतील आणि 100% तंदुरुस्तच घरी पाठवतील. ज्या ऑपरेशनसाठी, हार्टचं ऑपरेशन म्हणलं की सगळ्यात अवघड ऑपरेशन अशा प्रकारचं असतं, तर ज्या ऑपरेशनसाठी 8, 10 लाख, 15 लाख किंवा त्यापेक्षाही जास्त खर्च वेगवेगळ्या हॉस्पिटल्समध्ये येतो, तर आमच्या या सेंटरला कुठल्याही प्रकारचं ऑपरेशन न करता अगदी 1 लाख ते 1.5 लाखामध्ये या गोष्टींचा इलाज होतो आणि रुग्ण एकदम तंदुरुस्त होऊन घरी जातो. त्याचसोबत जसं अमन सरांनी सांगितलं की जास्त वय असलेल्या लोकांना ऑपरेशनला डॉक्टर नको म्हणतात, तर त्या लोकांसाठी पण इथं खूप चांगली अशी संधी आहे. त्याचसोबत अजून एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट की प्रत्येकाला हार्ट अटॅक आल्यानंतरच कळतं की मला हार्टचा त्रास होतोय. तर या ठिकाणी आमचे डॉक्टर विक्रम लाटे सर आणि प्रीतम शहाणे सर सांगतात की जर तुम्हाला त्रास होत नसेल पण हृदयाची काळजी घ्यायची असेल, हृदय तंदुरुस्त ठेवायचं असेल, तर वेळोवेळी तुम्ही या हार्ट केअर सेंटरला, आमच्या व्हॅलेंटिना हार्ट केअर सेंटरला भेट दिली पाहिजे आणि त्याची खातरजमा करून आयुष्य खूप चांगल्या पद्धतीने कसं जगता येईल ही गोष्ट बघणं गरजेचं आहे. जर तुम्ही वर्षातून एक वेळा, दोन वेळा जरी हार्ट केअर सेंटरला भेट दिली तर आम्ही गॅरंटी देतो की 100 वर्ष तुम्ही नक्की जगणार, हार्टचा तरी त्रास होणार नाही.
आणि आज खूपच आनंद झाला की व्हॅलेंटिना बिझनेस सेंटर याच्यात खरं म्हणजे आपल्या हृदयाची काळजी घेणारं सेंटर असं आपण म्हणूया. तर आपलं हृदय ज्यांच्या हातात आपण अगदी बिनधोकपणे देऊ शकतो असे सगळे डॉक्टर्स मंडळी इथं आलेली आहेत. तर ह्या डॉक्टरांच्या हातात आपलं हृदय द्या आणि बिनधास्त जगा, असं एक व्हॅलेंटिना हार्ट केअर सेंटर, त्याचप्रमाणे स्किन केअर सेंटर याचं सुद्धा आज उद्घाटन झालेलं आहे. आमच्यासारख्या कलाकारांना, म्हणजे अमनजी सुद्धा इथं बरोबर आहेत, आमच्यासारख्या कलाकारांना खरं म्हणजे स्किनचा बऱ्यापैकी <laughs> असतोच त्रास, तर त्यामुळे त्याच्याकरताही आम्ही इथं येऊच. हार्ट करता यायला लागेल असं मला तरी वाटत नाहीये अजून तरी. <laughs> पण जरी म्हणजे विनोदाचा भाग सोडून द्या, पण इथे मला जास्त आश्चर्य कुठलं वाटलं की कुठलीही, म्हणजे आपल्या मराठमोळ्या भाषेत बोलायचं झालं तर कुठलीही चिरफाड न करता, कुठलीही सुरी कात्री न लावता जर माझ्या हृदयाचं ब्लॉकेज जर जाणार असेल तर मला याच्यासारखा दुसरा आनंद नाही. आणि आता बांदल सर जसं म्हणाले तसं आमच्या हातात ते द्या, 100 वर्ष जगा. माझी तर तयारी आहे 100 वर्ष जगायची.
ॲक्च्युली हार्ट केअर सेंटर पुण्यात भरपूर असतील, पण काही गोष्टी ज्या युनिक आहेत त्या आपल्याकडे या ठिकाणी आहेत आणि त्यासाठीच इथं येणं आवश्यक आहे. मी पुन्हा रिपीट करणार नाही तसं, कारण संतोषने आधीच सांगितलेलं आहे की इथं कोणत्याही प्रकारची चिरफाड न करता आपण ट्रीटमेंट देतो.